जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. स- सद्गुरूंच्या आणि समर्थांच्या सर्व दासांना नावं एकच आहे, नमस्कार करते. जय सद्गुरू. स्वामींची आज्ञा घेऊन आपण श्री श्रीराम समर्थ हे सायन कोणता श्री सद्गुरू चरित्रातील अध्याय आज आपण पान क्रमांक पाचशे पंचेचाळीस हा इथं वाचायचा आहे. ठीक आहे. श श्री सद्गुरू चरित्र आपला कोणता अध्याय चाललेला आहे? एक्केचाळीसावा. त्यातील कोणती ओवी चाललेली आहे? पाचशे पंचेचाळीस. षोडशोपचारे श्री सद्गुरू पूजा करी भक्तीसी अनेक परीचे पक्वाने भिक्षा केली श्री सद्गुरू ते भक्तवत्सल श्री सद्गुरुमूर्ती तया विप्रा आपले भक्ती समस्त शिक्षा होऊन प्रीती ठाव तेती आपले जवळी भोजन ना झाले श्री सद्गुरूंसी शिशा समेत विप्रासी संतोषिनी आनंदेसी बैसले हो होते मठात तया विप्र सायंदेवर सायंदेवासी श्री सद्गुरु पुस्ती प्रियेसी तुझे स्नान स्थान सॉरी स्थान क कवन देशी कलत्रपुत्र कोठे असती पुसती क्षेम समान कैसे तुमचे वर्तमान है ना. कृपा असे परिपूर्ण म्हणून या पुस्ती संतोषीने एकोणी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव प्रकरण विस्तारून कन्यापुत्र बंधुजन क्षेम असती स्वामी या उत्तरकाची म्हणीचे ग्रामी वसोनी असती असोनी आम्ही तुझी कृपेसे समस्त क्षेमी असो देवा श्री कृपा सिंधू पुत्र वर्ग बंधू जन करीती करीती संसार यातना आपले मणीचे वासना करीन सेवा श्री सद्गुरूंची सेवा करीत श्री स चरणापासी असेल स्वामी परियेसा ऐसा माझे मानसी निर्धार असे देवराया. ऐकोणी तयांचे वचन श्री सद्गुरू म्हणती हसोन म्हण आमुची सेवा असे कठीण. आम्हा वास बहुता ठाई एके समयी अरण्यात अथवा राहू नगरात आम्हा सवे कष्ट म्हणून बहुत तुम्ही केवे साहू शंका येणे परी श्री सद्गुरुमूर्ती तया विप्रा निरूपिती. ऐकुणी विनवी मागुती म्हणे स्वामी अंगीकारू श्री सद्गुरूंची सेवा करी जो नर तोची उतरे पैलपार त्यासी. है ना. श्री सद्गुरूंची सेवा जो कोणी नर करेल त्याला कोणतंही संकट येणार नाही. स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा उपासना चालू करता ना तेव्हा तुम्हाला खूप संकट येणार बरं का. नकारात्मक गोष्टी तुम्हाला हे करू नको, तू काय करतीस, हे काय आहे वेड्यासारखं, तू आहे का तशी नाही आहे ना, असं बोलतात. काय सांगायचं तसल्या मूर्खाला? आता आहे का मनुष्य कुठला परफेक्ट? नाही ना. होईल ना हळूहळू करायला लागलाय तर त्याला पण करून देत नाहीत. असे लोक आहेत, त्यांच्या नादी लागू नका. तुम्ही तुमचं कार्य करत राहा.
पान क्रमांक पाचशे शेहेचाळीस है ना. कैसे दुःख घोर सदा सुखी, दोन ओव्या इथं वाचून घ्यायचे आहे आपण. तोची होय चतुर्विध पुरुषार्थ देऊ शके श्री सद्गुरुनाथ त्यासी नाही यमपंथ. श्री सद्गुरु भक्ती करणे मुख्य एनेपरी श्री सद्गुरूंसी सायंदेव भक्ती सी विनवे तसे परियेसा संतोषी ले श्री सद्गुरुमूर्ती श्री सद्गुरु तया विप्रा म्हणती जैसे असेल तुझी चित्ती दृढ असेल मनी भक्ती है ना तसेच करणे अंगीकार. स्थिर करुणी अंतकरण करिता सेवा श्री सद्गुरु चरण झाले मास तीन जाण ऐका शिष्या नामकरणी प्रवता ऐसे. एके दिवशी श्री सद्गुरू गेले संगमासी सवे एक घेतले तयासी समस्तांचे वारोणी भक्तांचे जन अंतकरण पहावया गेले श्री सद्गुरू आपण. पूर्वज तुमचा भोळा जाण जातसे संगमावे भक्ती भक्तासहित श्री संगमासी गेले श्री सद्गुरू निशी समस्तासी बैसले जाहले अश्वस्त्यासे सुख गोष्टी करीत. देखा दिवस गेला अस्थमानी श्री सद्गुरू विचार करीती मनी दृढ याचे अंतकरण कैसे असे पाहू म्हणती. उठविती वारा अवचिती तेने वृक्ष पडो पाहती पर्जन्य आला महा महाख्याती मुसळधारा वर्षती. जो का विप्र होता जवळी गेल सेवा केली ते वेळी आश्रय केला वृक्षातळी. ऐसे वस्त्रे पुरी वस्त्रे करुणिया श्री सद्गुरूंसी पर पर्जन्य वारा समस्त देखा साहिले आपण भावे एका उभा राहोनी सन्मुखा सेवा करी परियेसा. एनीपरी याम दोन्ही पर्जन्य आला महाशोनी आणिक वारा उठवणी वाजे शीत अत्यंत. श्री सद्गुरू म्हणती विप्रासी शीत जाहले बहुवसी. अशा प्रकारे आपण आता इथं ही ओवी वाचून घेतलेली आहे है ना. तरी ज्यांना पण कोणाला ज्यांच्याकडे श्री सद्गुरू चरित्र हे ग्रंथ नसतील त्यांनी हा अध्याय नक्की शेअर करायचा आणि चांगला वाटला तर नक्की एक छान कमेंट करा, नाहीतरी व्हिडिओ शेअर केला तरी खूप चांगलं आहे, कारण ज्यांना याची गरज आहे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जर पोचला तर संपलं, ह्याचं सार्थक इथंच संपलं. म्हणजे जे हा व्हिडिओ बनवण्याचं जे सार्थक आहे ते माझं पूर्ण झालं. अशा प्रकारे आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. जय सद्गुरू.